नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आमच्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा आहे, कारण तुम्हाला माहीत आहे का तुम्हाला पीक विमा किती आलेला आहे ते माहीत आहे का, व तुम्हाला कंपनीने पीक विमा किती टक्के अप्रुव्हल केलेला आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा चॅनल फक्त Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आणि ते फक्त शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या बहिणांसाठी अशाच अनेक योजनांपासून वंचित राहिलेल्या घटकांसाठी हा Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे. तर तरी पण हे Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता जाणून घेणार आहोत व्हॉट्सअपचा नंबर कोणता आहे व त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे आणि व्हॉट्सअपवर कोण्या पद्धतीने पीक विमा चेक करता येतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण डाटा शेतकऱ्यांचा एका क्लिकवर संपूर्ण डाटा या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही व कुठेही चेक करायची गरज नाही. तुम्हाला पीक विमा किती मंजूर झालेला आहे, केव्हा मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. शेतीसाठी विशेष माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवर मदतच होणार आहे. खोट्या माहितीला बळी पडू नका. अनेक वेळेस मी सांगत आहे मित्रांनो की खोट्या माहितीला बळी पडू नका. Organic mahiti यूट्यूब चॅनल आपलं सर्वात प्रथम आणि सोप्या भाषेमध्ये सांगणारा चॅनल आहे आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून येणारं आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यावे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सॲपवर फक्त हाय पाठवायचा आहे. एका क्लिकवर तुमचा संपूर्ण डाटा, रब्बी खरीप पीक विमा व संपूर्ण माहिती, आपण रक्कम किती भरलेली आहे व त्याची रक्कम, आपली रक्कम अप्रुव्हल झाली आहे की नाही, आपल्याला पीक विमा मिळणार की नाही याची संपूर्ण माहिती एकाच व्हॉट्सॲप नंबरवर, कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला तुमची पावती जर डाउनलोड करायची असेल तुम्हाला तुमची पावती जर डाउनलोड करायची असेल तर एका क्लिकवर या ठिकाणी पावती डाउनलोड करून मिळेल. त्याच्यासाठी आमचा व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. अर्धी माहिती घेऊन तुम्हाला पण लाभ होणार नाही, कारण चुकीची माहिती तुम्ही घेता, गडबड करून तुम्हाला समजत नाही. मी पुढील प्रमाणे सांगतो तशी व्यवस्थित माहिती तुम्हाला कोणीही सांगत नाही आणि खोट्या माहितीला बळी पडू नका. वारंवार मी सांगत आहे, चुकीच्या माहितीला शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मध्ये संभ्रम निर्माण करणारे काही यूट्यूब चॅनल आहेत, त्यांच्या चुकीच्या माहितीमुळे तुम्हाला जर काही हो हे होत असेल तर आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी सांगतो मित्रांनो, आता पीक विम्याची संपूर्ण माहिती आपण रक्कम किती भरलेली आहे व आपला क्लेम मंजूर करण्यात आला आहे की नाही याची संपूर्ण माहिती एकाच क्लिकवर, तेही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून. व्हॉट्सॲपचा नंबर समोर सांगणार आहे. चला पाहूया व्हॉट्सॲपच्या माध्यमातून कसं पाहायचं ते. चला, सर्वात प्रथम आपल्याला व्हॉट्सॲपवर यायचं आहे, डाटा चालू करायचा आहे आणि व्हॉट्सॲपवर यायचं आहे. व्हॉट्सॲपवर आल्याच्यानंतर P M F B Y हा व्हॉट्सॲप नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाठवत आहे. या नंबर तुम्ही सेव्ह करून घ्यायचा आहे. सेव्ह केल्याच्या नंतर त्याच्यावर हाय करायचा आहे. हाय पाठवल्याच्या नंतर संपूर्ण आपली माहिती मिळणार आहे मित्रांनो. पहा आता मित्रांनो, पहा एका क्लिकवर फक्त हाय पाठवायचा आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, हाय हाय पाठवायचा आहे. हाय पाठवल्याच्या नंतर त्या ठिकाणी पहा असा डॅशबोर्ड येईल. आपलं नाव, शेतकऱ्यांचं नाव आणि आपल्याला पॉलिसी स्टेटस चेक करायचं आहे तर पॉलिसी स्टेटस टाकायचं आहे. त्या ठिकाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला खरीप रब्बी हे संपूर्ण निवडायचं आहे. खरीप निवडायचं आहे दोन हजार चोवीस. ते निवडल्याच्या नंतर संपूर्ण पहा त्या शेतकऱ्यांना रक्कम किती मिळाली व कोण्या कंपनीच्या माध्यमातून आपण विमा भरला होता याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. तुमची रक्कम अप्रुव्हल झाली किंवा नाही याची संपूर्ण माहिती एका क्लिकवर. तुम्हाला फोन नंबर, हा जो व्हाट्सअप नंबर आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लगेच पाठवणार आहे. त्याच्यावरून जे नंबर ॲड करून घ्या आणि त्याच्यावर फक्त हाय पाठवा. हाय पाठवल्याच्या नंतर जे रिप्लाय येईल त्याच्यानंतर संपूर्ण स्टार्टिंग सर्वात प्रथम वरच्या ठिकाणी आपल्याला पॉलिसी स्टेटस पॉलिसी स्टेटसवर क्लिक करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.